नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील नुकसानबाधित शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी आली आहे. होय मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेतीपिकाचे नुकसान झाले होते अशा शेतकऱ्यांसाठी आता वाढीव स्वरूपाची आर्थिक निधी जाहीर करण्यात आली आहे. याबाबतची अधिकृत माहिती महाराष्ट्र शासनामार्फत देण्यात आली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आपत्तीग्रस्तांना दिलासा, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी या उद्देशाने जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी पूर्वी प्रति हेक्टर 8,500 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत दिली जाणारी मदत आता प्रति हेक्टर 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो, पूर्वी नुकसानबाधित शेतकऱ्यांना 8,500 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये दिली जात होती, ती वाढवून आता 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना ही मदत आता देण्यात येणार आहे. आणि ही भरीव वाढीव मदत राज्यातील सर्व बाधित पात्र शेतकऱ्यांसाठी असणार आहे. त्यामुळे आता राज्यात शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. त्यानुसार ही आर्थिक मदत आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे.